चांगले मालवणचे आंबे देवगडचून आणलेले.
मालवणचे आंबे का?
स्टॉल आहे.
हो हो, तुमचा स्टॉल आहे का काकी?
हा, आमचा हा स्टॉल आहे.
एवढा मोठा स्टॉल लावला आंब्याचा?
आंब्याचा स्टॉल लावलेला आहे आमचे चांगले चांगले आंबे.
अरे वा. काकी, आपलं नाव काय?
सुप्रिया परब.
तर आता मग स्टॉल लावला कुठे?
वायरीला.
वारीला, म- मालवणमध्ये.
वायरी वायरी मालवणमध्ये वायरी बीचला.
ओके, मालवण स्टॉल लावला, वायरी बीचला लावला स्टॉल लावलाय आणि भरपूर प्रकारचे आंबे इथे. काकी, आपले रेट काय?
चारशे रुपये, पाचशे रुपये.
हे चारशे रुपयाला आंबे आहेत का?
हा, हे चारशे रुपये. कार्पेटमध्ये घातले असते तर चांगले झाले असते.
कार्पेट म्हणजे केमिकल का असतं ते?
केमिकल मध्ये नाही आहेत, गवतात पिकवलेले आहेत ते.
अच्छा अच्छा, म्हणजे थोडंसं डाग आहे पण एकदम आतून चांगलं आहे.
डाग आतून चांगला आहे, पूर्णपणे कापून दाखवू शकतो.
अरे बा, म्हणजे हा आंबा चारशेला आहे काही डागामुळं चारशेला आहे आणि खायला पण हा सेम लागणार.
डागामुळे चारशेला आहे. हा, हा सेम तसाच आहे, चव तशीच असणार त्याची पण ह्याची पण.
अरे अच्छा, हो, चारशे रुपयाचे आंबे आहेत हे.
हा,
आणि इकडे बघा काकी, हे असे रेट काय?
ह्याचा रेट पाचशे रुपये आहे.
पाचशे रुपये डझन, सब सव्वा डझन.
डझन, सव्वा डझन.
अरे सव्वा डझन, अरे बापरे.
हा, सव्वा डझनचे आहे पाचशे रुपये.
तर ताई, आजची आज तारीख काय?
आज तारीख तीन एप्रिल आहे.
तीन एप्रिलला. तर आपला हा भाव आहे पाचशे रुपये सव्वा डझन.
भाव आहे हो डझनचा.
बापरे, म्हणजे बघू शकता, म्हणजे आपला डझन कसा पडला मग? चारशे पडू पडू शकतो डझन.
चारशेला पडू शकतो डझन. हो,
बघू शकतो, चारशे रुपये डझन आंबे चालले इथे. आणि अजून काय कोणता भाव आहे हे?
ते पण तेवढेच आहे, पाचशेने पाच सर्व पाचशेने आहे.
पाचशे रुपये सगळे. अरे बापरे, म्हणजे तुमचे स्वतःचे आंबे आहेत का काकी हे?
हा, स्वतःचे आमचे झाडा घेऊन
अरे तुम्ही तुमचे झाड आहेत भरपूर. अरे वा, बघू शकतो मित्रांनो, तर ह्या प्रकारे ताईंचा स्टॉल आहे. तर नक्की जर तुम्ही कधी आलात अं, देवबाग फिरायला आलात, इथं देव या साईडला देवबाग आहे आणि या साईडला मालवण आहे. तर तुम्ही कधी आलात मालवणहून, समजा तुम्ही देवबागला आलात तर ताई इथे असेल वायरीमध्ये ना, वायरीमध्ये ताई असतात आणि अजून ते दोन काकी पण आहेत तिथे.
वायरीमध्ये.
तर नक्की इकडे या, यांना सपोर्ट करा आणि घ्या नक्की. आणि खूप स्वस्त आहे. आज तारीख तीन एप्रिल आहे, तुम्ही बघू शकता तीन तीन एप्रिलचा हा रेट आहे मावशीचा. आणि उतरणार ना, कारण की आता सध्या हा माल नवीन आहे, होणार ना.
अजून नंतर उतरणार सुद्धा तसं. सध्या नवीन आहे म्हणून सध्या महाग आहे, ह्याच्यापेक्षा खाली पर्यंत होणार, पाच तीनशे चारशे पर्यंत होतो.
आणि यांचे फ्रेश आहे बघा, बघा एकदम कुठं हिरवा नाही काय नाही, एकदम मस्त बघा, खूप छान.
आंबा फ्रेश आहे.
तर तुम्ही कधी आलात मालवणला नक्की आवश्यक त्यांना भेट द्या. अं, परत ताई इथे यांना सपोर्ट करा. आणि यांचे स्वतःचे आंबे आहेत, केमिकल नाही काय नाही, एकदम शुद्ध विदाउट केमिकल आपण आंबे बोलू शकतो ना काकी, बरोबर ना?
होय, चांगले.
तर काकी मग अं, इथे यायचं असेल तर कसं यायचं, म्हणजे तुमचं टायमिंग काय इथे बसायचा?
आम्ही सकाळी आठला बसतो, संध्याकाळी सहा पर्यंत असतो.
सहा वाजे असेल ना तुम्ही दिवसभर असता का?
हो हो, दिवसभर पूर्ण.
तुम्ही नसाल तर दुसरं कोणी असेल कधी?
दुसरा माझी मुलगी असते, असे असे.
अच्छा अच्छा, जेव्हा सुट्टी असेल तेव्हा.
हा, जेवायची सुट्टी तेच जेवतो बितो आम्ही सगळे तेच असते.
अच्छा, तुमची मुली मुलगी पण इथे असते.
हो.
बघा मित्रांनो, बघू शकता. तर नक्की सपोर्ट करा काकींना आणि आला तर कधी नक्की भेट द्या. काकी, thank you so much.
हा.